वस्ताद वसंतराव पाटील भारतभूषण राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. शिराळा तालुक्यातील आंत्री बुद्रुक गावचे सुपुत्र व श्री गणेश कुस्ती आखाडा मीरा भाईंदरचे संस्थापक वसंतराव पाटील यांना कुस्ती क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल एसी भारत सरकार यांचा भारतभूषण राष्ट्रीय पुरस्कार पोलीस उपाधीक्षक सदानंद सदाशिव, प्रसिद्ध व्याख्याते अरुण घोडके यांच्या शुभ हस्ते कोल्हापूर येथे देऊन सन्मानित करण्यात आले. वस्ताद वसंतराव पाटील यांनी मीरा भाईंदर येथे महानगरपालिकेच्या सहकार्याने गणेश कुस्ती आखाडा उभारून येथील मल्लांना घडवण्याचे काम करत आहेत. या आखाड्यातील अनेक पैलवानांनी जिल्हा, राज्य, राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत यश मिळवले आहे. वसंतराव पाटील यांनी खेळाबरोबरच सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात देखील मोठे काम केले आहे. याची दखल घेऊन हा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे, अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.